नमस्कार मंडळी, तर आज आपण जास्तीचा पसारा न करता न वाफवता अगदी झटपट तयार होणारी खमंग कुरकुरीत चवीलाही जबरदस्त शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होणारी kothimbir vadi बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक जुडी ताजी ताजी अशी कोथिंबीर घेतलेली आहे, हे बघा. त्यानंतर ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात अगोदर ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. तर ही कोथिंबीर आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे, हे बघा. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही कोथिंबीर छान अशी बारीक चिरून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बेसन पीठ 1 ते 2 मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ छान भाजल्यामुळे काय होईल ना, वड्या छान अशा खुसखुशीत होतील, चवीलाही छान लागतील आणि तेलही कमी पितील. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं हे बेसन पीठ छान असं भाजून झालेलं आहे, म्हणजे याचा सगळा कच्चापणा गेलेला आहे. आपण आता हे बेसन पीठ काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं बेसन पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता पाणी आपल्याला ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे 1 वाटी बेसन पीठ, त्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी यात घालायचं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या छान अशा मोडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं पातळ मी करून घेतलंय. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. नंतर अर्धा चमचा धनेपूड यात घालायची आहे. नंतर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर ही कोथिंबीर देखील आपल्याला 1 ते 2 मिनिटं ह्या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आपली ही कोथिंबीर परतून छान अशी मौसूद झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तीळ घालायचे. तीळ देखील आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तीळ आपले छान मिक्स करून झाले की यामध्ये आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे. बेसन पिठाचं मिश्रण घालून झाल्यानंतर याला पटापट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, सगळ्या गुठळ्या छान अशा मोडून घ्यायच्या.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे आपलं बेसन पीठ छान असं मिक्स करून झालं की याचा घट्ट गोळा होईपर्यंत याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मिश्रणाचा मस्त असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. हे बघा, आपण आता हा ताटामध्ये काढून घेऊया. पण त्या अगोदर ताटाला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. आपलं हे मिश्रण ताटामध्ये काढून झालं की सगळ्या बाजूने याला छान असं थापून घ्यायचंय. आपलं हे मिश्रण ताटामध्ये छान असं थापून झालं की यावरती आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे.
तीळ लावून झाले की हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनिटं थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मस्त अशी vadi निघालेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. जर तुम्हाला एवढ्या वड्या सगळ्या एकदम तळायच्या नसतील, यामधल्या काही वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 7 ते 8 दिवस छान अशा टिकतात आणि हवं तेव्हा तुम्ही या तळून खाऊ शकता. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वड्या सोडून छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपल्या ह्या वड्या कुरकुरीत अशा तळून झाल्यात. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या वड्या देखील तळून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्या न वाफवता खुसखुशीत कुरकुरीत अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.